तर मित्रांनो, तुम्हाला कधी हा प्रश्न पडला आहे की तुम्ही जे रबर वापरता ते रबर येते तरी कुठून, त्याचा शोध कोणी लावला, ते बनतं कसं आणि याचे झाडे कुठे असतात? तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही हे जाणून घ्या की रबराची सर्वाधिक झाडे ही ब्राझील या देशामध्ये आढळतात. असं नाही की भारतात आढळत नाहीत, पण मित्रांनो भारतात कमीत कमी आढळतात आणि भारतातील केरळ राज्यामध्ये रबराचे उत्पादन सर्वात जास्त आहे. मित्रांनो, आता तुम्हाला ह्या प्रश्न पडला असेल की या रबराच्या झाडाला नेमकं म्हणतात तरी काय? तर मित्रांनो, शास्त्रीय पुस्तकामध्ये हेविया ब्राझिलियासिस, हेविया ब्राझिलियासिस असं या रबराच्या झाडाला नाव दिलेलं आहे. मित्रांनो, कॅरलस लिनियस, चार्लस लिनियस या शास्त्रज्ञांनी या रबराचा शोध लावलेला आहे. मित्रांनो, मग तुम्हाला आता असं वाटत असेल की या रबरामध्ये जो चिकटपणा असतो तो चिकटपणा येतो तर कुठून आणि याचं नाव काय आहे? तर मित्रांनो पहा की रबरामध्ये एक गोष्ट खास असते आणि जर मित्रांनो त्या रबराच्या चिकटपणाचा विषय आला तर त्या रबराच्या चिकटपणाला लॅटेक्स असे म्हणतात. आणि मित्रांनो, रबर तयार करण्यासाठी त्यामध्ये वेगवेगळ्या प्रक्रिया केल्या जातात, वेगवेगळे लिक्विड्स मिसळले जातात आणि वेगवेगळे गंधक देखील मिसळले जातात आणि तेव्हा मिळून आपला एक रबर बनतो. मित्रांनो, जरा विचार करा की आपल्याला साधी घरातले आपले कपडे कुठे ठेवले आहेत हे आपल्याला शोधता येत नाही आणि रबराचा शोध ते पण त्या काळी म्हणजे चेष्टा आहे का?